तुम्हाला काय वाटतं, भविष्यातील वाटचाल अधिकच सुखकर व्हावी यासाठी इथे काय काय बदल केले पाहिजे किंवा कशी लोकांनी या ठिकाणी सरळ हाताने मदत केली पाहिजे, काय वाटते?
आता आम्हाला प्राधान्यानं इथं भव्य असा सभामंडप हवा.
हं.
आता तुम्ही पाहताय, जर पाऊस आला किंवा काही वादळ आलं तर सगळे ग्रंथ किंवा बसणाऱ्यांची दुरवस्था होते.
हं, हं.
तर एक साधारण तीस बाय चाळीसचं स भव्य सभा मंडपाचं नियोजन आहे आणि त्यामध्ये प्रत्येकानं थोडं सरळ हातानं आणि याच्यात सहभाग घ्यावा.
हं, हं, हं.
त्याचबरोबर जे इथं सेवेकरी असतात, कधी कोणाला टॉयलेट बाथरूम याची अडचण निर्माण होते, महिलांना होते, तर त्याचीसुद्धा व्यवस्था करायची आहे.
हं, हं. हं, हं.
त्याचबरोबर स्वतंत्र ग्रंथालय आणि मुद्रण साहित्य याच्यासाठी सुद्धा स्टॉल बनवायचा आहे.
हं, हं. बरं. हं.
यज्ञ विभागात आता सध्या आम्ही मंडप टाकून यज्ञ घेतो, परंतु स्वतंत्र यज्ञ मंडप हा उभारण्याचं नियोजन आहे.
हं, हं. हं.
तर त्यासाठी आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की आपण याच्या सरळ हातानं मदत करावी, सहभाग घ्यावा.
हं, हं, हं.
तर त्यांनीसुद्धा जे दानशूर आहेत त्यांनी मोठ्या मनानं याच्यात वस्तू स्वरूपात किंवा आर्थिक स्वरूपात जर शक्य असेल तर तसं सहभाग घेऊन आम्हाला या ठिकाणी स्वामींच्या कार्याला मदत करावी.
हं, हं. हं, हं. हं, हं. कारण या केंद्राच्या मार्फत समाज प्रबोधन तर केलंच जाते, बालसंस्कार देखील केले जात आहेत. एक तरुण चांगली पिढी घडवण्याचं कार्य या ठिकाणी केलं जातंय. त्यामुळे जे दानशूर व्यक्तिमत्व आहे समाजातील, त्यांनी या ठिकाणी या ठिकाणची डेव्हलपमेंट होण्यासाठी सरळ हाताना मदत करावी असं येथील जे व्यवस्थापक आहेत, जे सेवेकरी आहेत त्यांचं म्हणणं आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.